नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत. जर तुम्ही आमच्या Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट्स करा. मी अशाच आज एका कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे की ज्या कांद्याच्या प्लॉटमध्ये हे खूप प्रगतशील शेतकरी दातली येथील सुभाषराव आव्हाड यांनी कांद्याच्या पिकाला आतापर्यंत खूप चांगले फवारे मारले इथून मागचे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते कांदा शेती करताय. पण यावर्षी त्यांना अनियमित पावसामुळं खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि त्या समस्यांना तोंड देता देता त्यांनी जो कांदा पीक आज पिकवलंय किंवा आज जी स्टेज दिसते तुम्हाला, तर ती स्टेज नक्की कशामुळे आली, कशी आली, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सुभाष महादेव आव्हाड, राहणार दातली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी यांचं सचिन सरांचं जे फायटोजेल त्यानं मला औषध दिलं, त्या औषधाचे इतके एवढे छान रिपोर्ट आले का कांद्या पावसाना पिवळपणा आणि कोजळी शेण करपा जास्त आलेला होता. तर ते फायटोजरच्या औषध मारल्यामुळे 3 दिवसात मला कांद्याची काळोखी आणि मान्या कांद्याची पातीची साईज आणि जी उंची पाहिजे होती म्हणावं अशी ती मला पूर्णपणे भेटली. म्हणजे पाठीमागचा जो प्लॉट होता हा दोन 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 तीन सारे हे पावसाने एवढे डॅमेज झालेले होते, पण हे फायटोजरचा एवढा बेस्ट रिपोर्ट आला का ते कांद्याची काळुकी आणि साईज जी पाती जी मला जी मनासारखी पाहिजे होती ती पूर्णपणे भेटलेली.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी मला फोन केला होता. आपला फायटो हार्मोनचं जे युट्यूब चॅनल आहे त्यावरून व्हिडिओ बघून मला फोन केला की माझा कांदा खराब झालाय. त्यांनी याच्या मागं म्हणजे साधारणतः एक 2-2.5 महिन्याचा कांदा, 2-2.5 महिन्यामध्ये एवढे महागडे औषधं वापरले तरी त्यांना असा रिझल्ट आला नाही.
हो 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 नव्हता आला.
बरोबर. पण आपला फायटो हार्मोन्स कंपनीचा फायटोजेल घेतला, त्याच्यात एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक मी ऍड करून दिलं होतं एकदम साधं, तर ते त्यांनी मारलं आणि आज तेच प्रत्यक्ष सांगताय की जी कांद्याची जी वाढ आहे, वाढ पातीची वाढ, जो शेंडे करपा पडलेला आहे तो करपा थांबलेला आहे, पात सरळ झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं मानजाड झालेली आहे.
झालेली 100.
मानजाड. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
तर माझ्या शेतकरी मित्रांना आमच्या फायटोजेल विषयी आणि सुपर ऍक्टिव्ह विषयी काय सांगू शकता?
जरूर वापरा, प्रत्येक जण हे वापरले गरजेचंच आहे आज, कारण का कांद्याचे जे धुई बादळ जास्त प्रमाण पडतंय, तर हे फायटोजर मारल्याच्या नंतर जी काळुकी आपल्याला पाहिजे ती मनासारखी भेटते आपल्याला, मग समाधान वाटतंय प्लॉट मध्ये आल्याच्या नंतर आहे ना, समाधान वाटतंय.
तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आमचा फायटो हार्मोन्स कंपनीचा जे काही उद्देश आहे ते आता साध्य होताना दिसते. तुम्ही बघा, पूर्ण कांद्याचा प्लॉट आहे. या पावसाळी वातावरणामध्ये, म्हणजे पाऊस नाहीच आहे, आपण हिवाळ्यात पाऊस पडतोय, तर या वातावरणामध्ये एवढा कांदा खराब झाला, परंतु यांचा कांदा खराब होऊन परत पूर्ववत स्थितीत आलेला आहे आणि शेतकरी समाधानी आहे, यातच आमचं समाधान आहे. धन्यवाद.